नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं महाराष्ट्राचं खिल्लार सोनं या यूट्यूब चॅनलवरती. रणजित निंबाळकर सर हे बैलगाडी शर्यत क्षेत्रातील एक दूरदर्शी व्यक्तिमत्व होतं. त्यांच्या मृत्यूनंतरही त्यांच्या विचारांची ताकद आजच्या तरुण पिढीसाठी प्रेरणादायी ठरते. त्यांनी नेहमीच सांगितले की तरुणांनी व्यवसाय, नोकरी, शिक्षण याला प्राधान्य द्यावे, पण आपल्या परंपरा, शर्यती व बैल संस्कृती विसरू नयेत. शर्यतीत उतरताना शिस्त, संयम, प्रामाणिकपणा व बैलांवरती प्रेम असावं. त्यांनी बैलगाडी शर्यत केवळ स्पर्धा नसून गावागावची एक संस्कृती, परंपरा आहे असंही स्पष्ट केलं. त्यांचे विचार आजही युवकांना योग्य दिशा दाखवतात. तर आपण बघूया त्यांचे वीस मुद्दे जे की प्रत्येक बैलगाडा मालकाला किंवा शर्यती क्षेत्राशी संबंधित असणाऱ्या व्यक्तींनी कायम लक्षात ठेवले पाहिजेत. मुद्दा क्रमांक एक, व्यवसाय आणि नोकरीला प्राधान्य द्यावे. तरुणांनी प्रथम आपल्या शिक्षणावर आणि व्यवसाय, नोकरीवर लक्ष केंद्रित करावे. तसेच बैलगाडी शर्यत ही परंपरेचा भाग आहे, पण आयुष्य सुरक्षित करण्यासाठी स्थिर उत्पन्न महत्त्वाचे आहे. शर्यतीत यश मिळाले नाही तर शिक्षण आणि नोकरी कायम आधार देतात. त्यामुळे शर्यतीबरोबर करिअरला प्राधान्य देणे आवश्यक आहे. मुद्दा क्रमांक दोन, बैलगाडी शर्यत ही छंद म्हणून ठेवावी. बैलगाडी शर्यत जीवनाचा मुख्य उद्देश नसावा. हा खेळ छंद म्हणून जोपासल्यास त्याचं आनंद आणि समाधान मिळतं. छंदातून समाजात ओळख वाढते, पण आर्थिक जोखीम ही कमी राहते. त्यामुळे शर्यतीचा आनंद घ्या. मुद्दा क्रमांक तीन, योग्य वेळ व्यवस्थापन आवश्यक. शर्यत आणि शिक्षण, नोकरी यांचा समतोल साधणं महत्त्वाचं आहे. योग्य वेळी योग्य नियोजन केल्यास दोन्ही गोष्टी यशस्वीपणे पार पडतात. नोकरी, शेतीसोबतच बैलांची काळजी घेणे शिस्त वाढवते. त्यामुळे वेळेचे व्यवस्थापन हे यशाचे गुपित आहे. मुद्दा क्रमांक चार, बैल संगोपनात विज्ञानाचा वापर करावा. आजच्या काळात बैल संगोपनासाठी पशुवैद्यकीय सल्ला आवश्यक आहे. योग्य आहार, व्यायाम आणि औषधोपचारामुळे बैल निरोगी राहतात. विज्ञानाच्या आधारे केलेली देखभाल शर्यतीत चांगले परिणाम देते. तसेच पारंपरिक पद्धतीसोबत आधुनिक विज्ञान वापरल्यास यश निश्चित मिळते. मुद्दा क्रमांक पाच, पैशाची गुंतवणूक विचारपूर्वक करावी. बैलगाडी शर्यतीसाठी मोठा खर्च लागतो, पण ही गुंतवणूक नेहमीच नफा देईल असं म्हणता येत नाही. म्हणून विचारपूर्वक आणि आपल्या क्षमतेनुसारच पैसे खर्च करावेत. अतिखर्च टाळल्यास कुटुंब आणि शर्यत दोन्ही सुरळीत चालू शकतं. तसेच मुद्दा क्रमांक सहा, चांडाळ चौकटीला विरोध. रणजित सर सांगतात की शर्यतीत गैरप्रकार, चुकीचे राजकारण आणि अन्यायकारक निर्णय सहन करणे योग्य नाही. म्हणजेच खेळातील अप्रामाणिक गोष्टींना थांबवणे, शुद्ध खेळ, प्रामाणिकपणा आणि शिस्त टिकवण्यासाठी अन्यायाला विरोध करणे आवश्यक आहे. बैलगाडी शर्यतीत न्याय संधी मिळणे हे प्रत्येक खेळाडूचे अधिकार आहे. त्यामुळे चुकीच्या पद्धतींना थारा न देता शर्यती स्वच्छ ठेवणे हाच खरा खेळाडूपणा आहे. तसेच मुद्दा क्रमांक सात, संघटना आणि नियमांची काटेकोरपणे अंमलबजावणी. शर्यतीचा दर्जा वाढवण्यासाठी संघटना आणि नियमांचे पालन अत्यंत आवश्यक आहे. रणजित सर म्हणतात की प्रत्येक शर्यतीचे योग्य नियोजन, नोंदणी, गाड्यांची एकदाच पळवणूक आणि फेअर प्ले सुनिश्चित झाले पाहिजेत. नियम न पाळल्यास गोंधळ, पक्षपात आणि वाद निर्माण होतात. तसेच काटेकोर अंमलबजावणीमुळे शर्यती आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचू शकतात.
तसेच नव्या पिढीने शिस्त, नियमपालन आणि संघटनेचे महत्त्व समजून घ्यावे. मुद्दा क्रमांक आठ, एक महाराष्ट्र एक नियम. रणजित सरांचा ठाम सल्ला होता की महाराष्ट्रभर शर्यतीसाठी एकच नियम असावा. वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळे नियम असल्याने गोंधळ निर्माण होतो. सर्वत्र समान नियम असतील तर खेळाडूंना तयारी सोपी होते आणि न्याय मिळतो. तसेच एक समान निर्णयामुळे पारदर्शकता वाढते, वाद कमी होतात आणि खेळात शिस्त निर्माण होते. हा दृष्टिकोन खेळाला व्यावसायिक आणि आकर्षक बनवतो. तसेच मुद्दा क्रमांक नऊ, पारदर्शकतेसाठी तंत्रज्ञानाचा वापर. तंत्रज्ञानाचा योग्य वापर केल्याने शर्यती अधिक स्वच्छ आणि पारदर्शक होतात. रणजित सर सुचवतात की नोंदणी ऑनलाईन असावी, एका व्यक्तीस एक चिठ्ठी द्यावी आणि प्रत्येक बैलाचं रजिस्ट्रेशन हे अनिवार्य असावं. यामुळे गैरप्रकार, पक्षपात आणि चुकीचा निकाल टाळला जातो. तसेच डिजिटल व्यवस्थापनामुळे वेळ वाचतो, प्रशासनही सुलभ होतं आणि नवीन पिढीला आधुनिक कौशल्य शिकायला मिळतात. तसेच मुद्दा क्रमांक दहा, वायदी बक्षिसाचे पैसे घेण्याबाबत भूमिका. रणजित सरांनी सुरुवातीला वायदीला विरोध केला, पण नंतर त्यांनी ती गरजेची आहे असं मान्य केलं. श्रीमंत लोक फक्त नावासाठी मैदानात उतरतात. त्यांच्याकडून वायदी घेतल्यास गरीब बैलगाडा मालकाला किंवा संघटनेला आर्थिक मदत मिळते. यामुळे खेळ शिस्तबद्ध राहतो. मात्र वायदीत मोठे धोकेही आहेत. बैल हरल्यास मालकाची इज्जत कमी होते. त्यामुळे वायदी घेण्याचा निर्णय योग्य नियोजनाने घ्यावा. तसेच मुद्दा क्रमांक अकरा, वायदीचे दुष्परिणाम समजून घेणे. वायदी घेतल्यास कधी कधी बैल हरल्यास इज्जत जाते. तसेच जर बैलाला योग्य जोड मिळवला नाही तर फॅन फॉलोविंग आणि नाव कमवण्याच्या संधी ह्या कमी होतात. रणजित सर यावर भर देतात की वायदीचे फायदे आणि तोटे समजून घेऊनच निर्णय घ्यावा. हे फक्त आर्थिकच नाही तर शर्यतीतील प्रतिष्ठा आणि संघटनेच्या विश्वासार्हता देखील संबंधित आहे. तसेच मुद्दा क्रमांक बारा, खिल्लार जातीच्या बैलांना प्राधान्य. रणजित सर मैसुरी जातींच्या बैलांना चायना माल म्हणतात, तसेच खिल्लार जातींच्या बैलांना चोवीस कॅरेट गोल्ड म्हणतात. त्यांच्यामध्ये खिल्लार बैलामुळेच त्यांची ओळख निर्माण झाली आहे. या दृष्टिकोनामुळे गोवंशाचे संवर्धन होते. नव्या पिढीला हे समजून घेणं आवश्यक आहे की फक्त पळण्याची क्षमता नाही, तर जातीची गुणवत्ता, नैसर्गिक ताकद आणि संतुलित शरीररचना यावर भर देणे आवश्यक आहे. तसेच मुद्दा क्रमांक तेरा, बैलांना अनावश्यक भार टाळणे. बैलांवर त्यांच्यापेक्षा जास्त वजन किंवा गाडी जास्त बांधू नये. त्यामुळे त्यांच्या नैसर्गिक पळण्याच्या क्षमतेवर परिणाम होतो. तसेच शर्यतीवर आणि स्वास्थ्यावरही वाईट परिणाम होतो. रणजित सर सांगतात की बैलाला योग्य प्रमाणात आराम, पोषण आणि प्रशिक्षण देणे महत्त्वाचे आहे. तसेच मुद्दा क्रमांक चौदा, सामुदायिक योगदान आणि संघटनेची शिस्त. संघटना शिस्तबद्ध कार्य करण्यासाठी मालकांकडून वार्षिक शुल्क घेतले पाहिजेत. उदाहरणार्थ एक हजार पाचशे. यामुळे संघटनेला आर्थिक बळ मिळतं, प्रशासन सुलभ होतं आणि खेळात नियमांचे पालन सुनिश्चित होतं. रणजित सर सांगतात की या पद्धतीने फक्त शर्यतीतच नाही तर संपूर्ण क्षेत्रात शिस्त आणि विश्वास वाढतो.
तसेच मुद्दा क्रमांक पंधरा, मैत्री आणि संबंध जपणे. खेळात मैत्री आणि संबंध टिकवणे महत्त्वाचे आहे. रणजित सर सांगतात की अडचणीच्या काळात मित्रांची साथ मिळणे हे अत्यंत आवश्यक आहे. हे केवळ मानसिक आधार नाही, तर शर्यतीत आणि प्रशिक्षणातही मदत मिळते. तसेच मुद्दा क्रमांक सोळा, हार जीत हा खेळाचा भाग आहे. शर्यतीत हार जीत ही नैसर्गिक बाब आहे. रणजित सर सांगतात की हार किंवा यश स्वीकारणे महत्त्वाचे आहे. नियोजन चुकल्यास हार होणे शक्य आहे, पण त्यातून शिकणे आणि पुढील तयारी करणे यामध्येच खरे कौशल्य आहे. तसेच मुद्दा क्रमांक सतरा, विविध अनुभवातून शिकणे. रणजित सर सांगतात की सासवडच्या मैदानात सर्जा एकसष्ट लाखाचा बैल घेऊन पण दोन लाख वायदी मागितली जाते. हे दुर्दैवी आहे, पण हे शिकणारे अनुभव होते. रणजित सर सांगतात की अशा अनुभवामधून धैर्य, निर्णय क्षमता आणि शर्यतीत सुधारणा करण्याची संधी मिळते. तसेच मुद्दा क्रमांक अठरा, ओळखीचा विस्तार. बैलगाडी शर्यतीमुळे रणजित सरांना महाराष्ट्रातच नव्हे तर परदेशातूनही ओळख मिळाली. वाढदिवसाचे फोन, परदेशी शुभेच्छा आणि सन्मान हे अत्यंत हे अनुभव त्यांना प्रेरणा देत होते. तसेच मुद्दा क्रमांक एकोणीस, राजकारण आणि आव्हाने. या क्षेत्रात राजकारण खूप आहे. एखाद्या व्यक्तीने उंची गाठली की काही लोक त्याला खाली खेचण्याचा प्रयत्न करतात. रणजित सर सुचवतात की यासाठी सतर्क राहणे आणि नियमाचे पालन करणे महत्त्वाचे आहे. तसेच मुद्दा क्रमांक वीस, तंत्रज्ञान आणि पारदर्शक नोंदी. शर्यतीत गाडी फक्त निर्धारित वेळा पळवावी, नोंदणी पारदर्शक असावी आणि प्रत्येक बैलाचं रजिस्ट्रेशन अनिवार्य असावं. रणजित सर सांगतात की यामुळे गैरप्रकार टळतात आणि संघटनेच्या कार्यक्षमतेत वाढ होते. हे काही मुद्दे हे रणजित सरांच्या मुलाखतीतून घेतलेले आहेत. तरी सर्व बैलगाडा मालकांनी किंवा शर्यत क्षेत्रामध्ये असलेल्या लोकांनी या मुद्द्यांचा आवर्जून विचार करावा आणि त्यामधून आपला बैल, आपली नाती ही चांगली घडवावीत आणि शर्यत क्षेत्र आणि शर्यती या गुण्यागोविंदाने पार पडाव्यात एवढीच अपेक्षा. धन्यवाद.